नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीची या ठिकाणी मराठी विषयाची कोण गे आई ही कविता अभ्यासूया आणि गाऊया. तर या ठिकाणी आपण सुरुवात करूया. कोण गे आई. नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते ग आई, कोण गे त्या ठाई राहते ग आई. चिंचेच्या शेंड्यांना वडाच्या दांड्यांना, चिंचेच्या शेंड्यांना वड्याच्या दाड्यांना, ओढी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शीळ गे वाजवी पाखरा लाजवी, शीळ गे वाजवी पाखरा लाजवी, सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ, सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ, सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ, वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धारुणी नाचतीये कोणी, मंडळ धरोणी नाचतीये कोणी, किती मी पाहिले इतकेची देखिले, किती मी पाहिले इतकेच देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कांपल्या, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारिल्या वाकुल्या ऐकिल्या, हाका मी मारिल्या वाकुल्या दाखिल्या, उरात धडधडले धावता मी पडे, उरात धडधडे धावता मी पडे, पाळलो तेथून कोण मागून, पळालो तेथून कोण मागून, कोण गे त्या ठाई राहते ग आई, कोण गे त्या ठाई राहते ग आई. सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ, सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ. हाका मी मारिल्या वाकुल्या एकिल्या, हाका मी मारिल्या वाकुल्या एकिल्या. उरात धडधडले धावता मी पडे, पळालो तेथून कोण गे मागून, पळालो तेथून कोण ए मागून, पळालो तेथून कोण ए मागून. धन्यवाद.